नमस्कार. आज आपण योगाच्या मदतीने वजन कसं कमी करायचं याचा अभ्यास करणार आहोत. जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा आपलं शरीर कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन सोडत असते आणि त्यामुळे मग आपले अतिरिक्त वजन वाढू लागते. वजन कमी करण्याच्या योगाभ्यासाने तणाव आणि कॉर्टिसॉलची पातळी कमी होते, ज्यामुळे आपले अतिरिक्त वाढलेले वजन कमी करणे सोपे जाते. वजन कमी करण्यासाठी तुम्ही आसनांचा राजा म्हणून मानले गेलेले सूर्यनमस्कार नित्यनियमाने करू शकता. सूर्यनमस्काराच्या एका फेरीत सरासरी वजन असलेल्या व्यक्तीच्या 13.90 कॅलरीज बर्न होतात. सूर्यनमस्कार कसे करायचे याचा वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा आणि सूर्यनमस्कारांची नियमितपणे प्रॅक्टिस करा. आणि त्याचबरोबर आज जी मी काही योगासने शिकवणार आहे त्याचा सुद्धा अभ्यास करा. चला तर मग योगासनांना सुरुवात करूया. योगा मॅटवरती या आणि उठून उभे राहा. योगा मॅटवरती आल्यानंतर सरळ उभे राहा, चेहऱ्यावर स्मित हास्य, साधारण श्वास आत आणि बाहेर. आता दोन्ही पायामध्ये 3 ते 3.5 फुटाचं अंतर घ्या. उजव्या पायाचा पंजा 90 डिग्री, डाव्या पायाचा पंजा 10 ते 15 डिग्री आतल्या बाजूला. छाती आणि कंबर सरळ समोर, छाती खुली, श्वास आत, दोन्ही हात वरती खांद्यांच्या रेषेत, श्वास बाहेर, आपला उजवा गुडघा फोल्ड करा आणि उजवीकडे बघा. वीरभद्रासन 2. श्वास घेत राहा. उजव्या पायाची मांडी जमिनीला समांतर आणण्याचा प्रयत्न करा. एक श्वास आत, पाय सरळ, मान सरळ, श्वास बाहेर, दोन्ही हात खाली, विश्रांती. आता डावीकडे डाव्या पायासोबत, डाव्या पायाचा पंजा 90 डिग्री, उजव्या पायाचा 10 ते 15 डिग्री आतल्या बाजूला आणि सरळ समोर बघा, छाती आणि कंबर सरळ समोर राहील. श्वास आत, हात वरती सरळ खांद्यांच्या रेषेत, श्वास बाहेर, डावा गुडघा फोल्ड करा आणि डावीकडे बघा. श्वास घेत राहा.
श्वास आत, डावा पायाचा गुडघा सरळ, मान सरळ, श्वास बाहेर, दोन्ही हात खाली, रिलॅक्स, विश्रांती आणि सावकाश पाय आपले एकत्र आणा आणि थोडेसे शेक करा. आता आपण करणार आहोत चेअर पोज, उत्कटनासन. मी साईडून दाखवते, एका साईडला होऊन दोन्ही पाय सरळ नितंबांच्या खाली, श्वास आत, दोन्ही हात सरळ खांद्यांच्या रेषेत आणि श्वास बाहेर. आपल्याला खाली बसायचं आहे चेअर पोजमध्ये, पण आपली चेअर थोडीशी आपल्यापासून लांब आहे, त्यामुळे थोडेसे हिप्स आपले बाहेर काढा आणि मग सावकाश खाली जा. याप्रमाणे सुरू करूया. श्वास आत, दोन्ही हात वरती, सरळ खांद्यांच्या रेषेत समोर, श्वास बाहेर, हिप्स थोडेसे बाहेर काढून मग सावकाश खाली जा आणि सरळ समोर बघा. कंबर आपली सरळ स्ट्रेट राहील, आतमध्ये पण नाही आणि बाहेर पण नाही, टक इन. श्वास घेत राहा. आपले गुडघे अंगठ्यांना क्रॉस नाही झाले पाहिजेत. श्वास आत वरती, श्वास बाहेर, हात रिलॅक्स, विश्रांती. आणि परत एकदा सरळ समोर. परत पायामध्ये 3 ते 3.5 फुटाचं अंतर घ्या. उजव्या पायाचा पंजा 90 डिग्री, डाव्या पायाचा पंजा 10 ते 15 डिग्री आतल्या बाजूला. नाभी थोडीशी आतमध्ये खेचून धरा. छाती आणि कंबर सरळ समोर राहील. श्वास आत, दोन्ही हात वरती खांद्यांच्या रेषेत, श्वास बाहेर, आपली छाती उजवीकडे पुश करा, शरीर आपलं उजवीकडे पुश करा. श्वास आत, श्वास बाहेर, उजवा हात जमिनीच्या दिशेने आणि डावा हात आकाशाच्या दिशेने. त्रिकोणासन आणि सरळ वरती बघा आकाशाकडे. हात जिथपर्यंत जात आहे तिथपर्यंतच न्या, खाली जास्त नेण्याचा प्रयत्न करू नका. उजव्या पायाचा गुडघा फोल्ड नाही झाला पाहिजे, शक्य होईल तिथपर्यंत हात खाली न्या. श्वास घेत राहा, छाती खुली. श्वास आत, सावकाश वरती या, श्वास बाहेर, दोन्ही हात खाली. आता डावीकडे, डाव्या पायाचा पंजा 90 डिग्री, उजव्या पायाचा 10 ते 15 डिग्री आतल्या बाजूला. छाती आणि कंबर सरळ समोर, नाभी थोडीशी आतमध्ये खेचून धरा आणि हिप्स आपले राहतील एकदम टाईट.
श्वास आत, दोन्ही हात वरती खांद्यांच्या रेषेत, श्वास बाहेर. आपलं शरीर डावीकडे थोडंसं पुश करा, कमरेतून डावीकडे झुका. एक श्वास आत घ्या, श्वास बाहेर. डावा हात जमिनीच्या दिशेने, उजवा हात आकाशाच्या दिशेने. त्रिकोणासन. डाव्या पायाचा गुडघा बेंड करू नका. हे आसन करत असतानाच आपल्याला लक्षात येईल की हे आसन आपल्या कोर मसलसाठी, आपल्या कमरेसाठी किती महत्त्वाचं आहे. श्वास आत, सावकाश वरती, श्वास बाहेर, दोन्ही हात खाली, विश्रांती. आणि दोन्ही पाय पण सावकाश एकत्र आणा आणि थोडेसे शेक करा. आणि आता आपल्या पोटावरती झोपून घ्या. हनुवटी योगा मॅटला लागलेली, दोन्ही हात शरीराच्या बाजूला, दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करा आणि दोन्ही हातांनी पायाच्या अँकलला पकडा. श्वास आत, पाय आणि छातीवरती, श्वास बाहेर, सरळ समोर बघा, धनुरासन. श्वास घेत राहा, आपल्या पोटावरती बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा. एक श्वास आत, श्वास बाहेर, खाली विश्रांती. दोन्ही पाय सरळ आणि दोन्ही पाय शक्य तेवढे एकत्र ठेवा. दोन्ही हातांचे पंजे आपल्या खांद्यांच्या खाली, हाताची बोटे पूर्णतः खुली. श्वास आत, वरती उठा, छातीपासून छाती वरती उचला आणि श्वास बाहेर, सरळ समोर बघा, भुजंगासन. आपली नाभी जमिनीपासून 1 इंच वरती आली पाहिजे, एवढे वरती उठा. आपले खांदे जे आहेत ते कानाला लागलेले राहणार नाही, कानाच्या बाजूला. एक श्वास आत, श्वास बाहेर, खाली विश्रांती, रिलॅक्स. आणि आता आपल्या पाठीवरती झोपून घ्या.
पाठीवरती झोपल्यानंतर दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड आणि आपले दोन्ही पाय शरीराच्या एवढे जवळ आणा की आपल्या हातांच्या मधल्या बोटाला पायाची टाच टच झाली पाहिजे. दोन्ही पायांमध्ये अंतर राहील. श्वास आत, कंबरवरती उचला, श्वास बाहेर. इथे थोडा वेळ थांबा, श्वास घेत राहा. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त कंबरवरती उचलायचे आहे, पोट नाही. पोट आतमध्येच राहील, कंबरवरती उचला आणि आपल्या खांद्यांवरती बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा. सेतुबंधासन. एक श्वास आत, श्वास बाहेर. सावकाश कंबर खाली ठेवा, दोन्ही पाय सरळ. विश्रांती. सावकाश आपल्या उजव्या अंगावरती वळा आणि उठून सुखासनामध्ये बसा. या आसनांचा आणि सूर्यनमस्कारांचा नियमितपणे सराव करा. वजन कमी करण्यासाठी तुम्ही जरी सर्वोत्तम योगासने करत असाल, पण तुम्ही जर ती नियमितपणे केली नाही तर तुम्हाला त्याचा परिणाम दिसणार नाही. त्याचबरोबर तुम्ही आहाराकडे पण लक्ष द्या. आपल्या दैनंदिन जीवनाच्या आहारामध्ये कमीत कमी कॅलरीज असणारे अन्नपदार्थ घ्या. मैदा, जंक फूड शक्य तेवढे टाळा. प्रोटीनयुक्त पदार्थ खा, शक्य तेवढे प्रोटीन्स खा. जेव्हा आपण प्रोटीन्स खातो तेव्हा आपल्या शरीराला पाण्याची गरज भासते, त्यामुळे भरपूर पाणी प्या. योगासनांचा नियमित सराव आणि आपल्या आहारावरती लक्ष देणे यामुळे तुमचे वजन नक्कीच कमी होईल. भेटूया पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत नियमित योगा करत राहा. नमस्ते.